विभागीय आयुक्त कार्यालयावरती धडक मोर्चा आणलेला आहे. मी सर्व मोर्चा धारकाला एक विनंती आवाहन करण्यात जात आहो की आपण हा सतरा जुलैचा जे जी कलेक्टर साहेबांनी आदेश काढला ते आदेशाला त्वरित रद्द करा. ते आदेश आम्ही निषेध करतो. हे पत्रकार बंधू इथं सर्व आलेले आहे. पत्रकार बंधूचं मी स्वागत करतो आणि पत्रकार बंधूंना हा आमची आवाज लोकांपर्यंत पोहोचावा अशा कळकळीची आपल्याला विनंती करतो. आणि सतरा जुलैचा माननीय कलेक्टर साहेबांचा आदेश कलेक्टर साहेबांनी त्वरित रद्द करावा. आज एक मतानं आपण दोन्ही वर हात करून ठराव मांडितो. हा ठराव आमचा पत्रकार बंधूंना माध्यमातून कलेक्टरला पोहोचावा अशी विनंती करतो. आणि माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी सतरा एकोणतीस जुलैचा जे जी आर काढला की पाचशे एकसष्ट फूट नेमाकुल करण्यात येईल, तर आमची सर्वांची कृती समितीच्या मार्फत मागणी आहे की पाचशे एकसष्ट फूट नाही, आमचे ताब्यात जेवढा असेल तेवढा नेमकून करावे. आज असा ठराव सर्व पत्रकार बंधू समाज कृती समितीचे आंदोलन करते. आम्ही मांडू इच्छितो की तुम्ही जे ठराव पारित केला, जी आर काढला एकोणतीस जुलैचा, ते जुलै पाचशे पाचशे एकसष्ट फूट आहे, आम्हाला सरसकट करा असा सर्व कृती समिती मार्फत आम्ही ठराव मांडितो. दोन्ही वर हात करा. आपण एक ठराव आहे आपला, हा दोन्ही ठराव आमचे पत्रकार बंधूंनी प्रस्थगित करावे अशी आपल्याला विनंती करतो. आणि आज आमचे गोरगरिबावर जे अन्याय होय होत आहे हा सरकारने ते अन्यायाच्या लक्षात असू द्यावा. आणि आज सर्वांना खूप मोठा संकट झालेला आहे. गोर गरीब, पीडित, दलित, मुस्लिम, आदिवासी सर्व लोकांना हा कृती समिती मार्फत आम्ही आमचे नाराजगी व्यक्त करत आहोत. आणि आज आमचा हा आंदोलन आहे, हा जरा आमचे एकोणतीस जुलैचा सरसकट अतिक्रमण नेमकून करा ही आमची मागणी आहे. आणि सतरा जुलैचा जी आर रद्द करा ही एक आमची मागणी आहे. हे दोन्ही मागणी आमची रद्द नाही केली तर ठराव ठराव ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन करू अशी गवाही देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.